हे असा रस्ता.
असंच रोड आहे.
ट्वेंटी चोवीस किलोमीटर तिथून स्टार्ट होतं का त्या त्या ब्रिजपासून राईट मारल्यानंतर
हा.
त्याच्या पुढे
ते अजून पुढे सर.
त्याच्या अच्छा,
त्याच्या पुढे आहे.
धामणगावपासून,
पलीकडे आहे का?
अजून त्याच्या पुढे.
धामणगावपासून
इथून साहेब सगळी गावकरी मंडळी आणि कामवाली सगळी काय इथे काम येथे जातात रोडवर.
अनेक समस्या आहेत सामोरं. रात्री किती ऍक्सिडेंट होतात.
तुम्ही बघितलं असेल इथे आता ते मोरव्यांची काय कंडिशन आहे.
नाही, पण हे सगळं म्युन्सिपल कॉर्पोरेशनच्या अंडरमध्ये मुंबई.
म्युन्सिपल.
हां, बाकी दुसरे कोण?
हा, बीएमसी वाल्यांची आहे सगळं, बृहन्मुंबई महानगरपालिका.
आणि आणि या रस्त्याला एकशे वीस करोड रुपयाचा टेंडर पास झालेला आहे.
बरं.
आयुक्त बोलतात का एवढा खर्च या ग्रामीण भागात कशासाठी करतात आणि ग्रामीण भागामधलं पाणी मुंबईला पुरतोय जातोय.
त्याचा काय
आणि ते त्यांचं म्हणणं आहे का हे इथं हे रस्ते नको व्हायला पाहिजे, तिकडे दोनशे रुपये दोनशे करोड रुपये का खर्च करायचे?
त्याचा काय संबंध? मुंबईचे त्यांना पण लागू.
म्हणजे टेंडर निघालेले कॅन्सल केले.
कॅन्सल झाले नक्की?
हो, दोन वेळा, एकदा पन्नास कोटी झालेलं आणि नंतर एकशे वीस करोड रुपये.
दोन वेळा.
बरं, हा रस्ता ह्याच्या पूर्वी कधी बनवला होता?
ह्या कॉन्क्रीट करणं ह्या डांबरी रोड आहे,
याच्यापूर्वी डांबरीकरण
डांबरी रोड आहे सर,
तो चालूच असतो.
त्यांनी केलेलं मला वाटतं एक साधारण काहीतरी बारा वर्ष झाले असेल, आठ दहा बारा वर्ष झाले असेल.
बारा तेरा सर.
एकदम साहेब ती लहर मारली जाते, आपली लहर कशी असते
नॉर्मल
ते डागडुगी
वरचेवर,
नॉर्मल
करतात
हा हा, ते परत दहा दिवसात तशीच कंडिशन होते ती.
नॉर्मल नॉर्मल ते ते पावसामध्ये एक एक दिवसामध्ये करणार.
डांबर नाहीच नसते त्यात, जास्ती करून ऑइल टाकून
आणि ऑलरेडी याच्यावर लोडिंगच्या गाड्या चालतात.
त्यात काय साहेब, कॉन्ट्रॅक्टर लोक साठा लोट असल्यामुळे त्यांना ते मलाई मिळण्यासाठी ते चालू असते.
हे करतात, लेवल करतात.
कॉन्क्रिटीकरण झालं की काय मिळणार नाही, हे असे पडतात.
ते एक वर फिक्स रस्ता जर बनवला असेल तर काही प्रॉब्लेम होणार नाही ना.
तर काहीच होणार नाही. दहा कॉन्क्रिटीकरण केलं तर कमीत कमी दहा पंधरा वर्ष वर्ष टिकतोच रस्ता.
कॉन्क्रीट झालं तर चांगलं आहे.
साहेब हा रोड आहे ना मंजूर पण झालेला आहे, सगळ्या गोष्टी एकदम परफेक्ट आहेत, पण ते रस्त्याला साठी नुसते आश्वासन दिले जातात, पुढे काही त्याचा हे होत नाही, सोल्युशन निघत नाही, फक्त आश्वासन देतात.
बरोबर. मग इथल्या स्थानिक लोकांनी काय, म्हणजे आमदार असतील, खासदार असतील, त्यांनी काय प्रयत्न केला का कधी?
अनेक वेळा लोक रस्ते उतरलेत पण काय त्याचं
साहेब इथले आमदार असेल, खासदार असेल, इथे कोणाचंही ऐकत नाही बीएमसी,
बीएमसी पण
साहेब ह्या
ते कोणाचंच ऐकत नाही. आणि साहेब तुम्हाला विषय एक सांगायचा असं आहे की साहेब हा विषय अठराशे ब्याण्णवचा विषय साहेब. अठराशे ब्याण्णव मध्ये जेव्हा ब्रिटिश शासन होतं त्यावेळेस ठाणे जिल्ह्यामध्ये शहापूरमध्ये सर्वे केला, माऊलीच्या बाजूला त्यांनी सर्वे करून तिथं तानसा धरणाची निर्मिती केली. का का मुंबईला पाणी जायला पाहिजे. मुंबईला पाणी जात असताना ब्रिटिशांनी त्यावेळा मोजक्याच लाईनी टाकलेल्या आहेत कमी प्रमाणात. पण आता आझाद देश झाल्यानंतर हा पूर्ण प्रकल्प तानसाचं ब्रिटिश बीएमसीला वर्ग केलं, टेकवर केलं.
अच्छा, ओके. हम्म.
आणि जसं पाणी लागेल, जसे लोकसंख्या वाढते तसं पाण्याची गरज लागेल तसे त्यांनी वाढीव पाईपलाईन टाकल्या.
पाईपलाईन टाकले.
परंतु प्रकल्प बांधताना पण स्थानिक भूमिपुत्राच्या जागा गेल्या, त्यांना स्थलांतर करावं लागेल इकडे तिकडे. त्याच्यानंतर इथल्या स्थानिक भूमिपुत्र जेवढ्या पाईपलाईन लागत तेवढ्या शेतकऱ्यांच्या जागा गेल्या पाईपलाईनला, त्या जागा पण गेल्या. पण आतापर्यंत बीएमसीने कुठल्याही प्राथमिक सोयीसुविधा दिल्या नाही. आतापर्यंत आम्ही एक संभ्रम तयार केलेला का रोड झाला पाहिजे, झाला पाहिजे बाबा बीएमसीचं झालं पाहिजे. परंतु सखोल अभ्यास केला तर असं कळून येते की आपल्या स्थानिक भूमिपुत्र जागा गेल्यात आणि आपण त्यांच्याकडे न्याय मागतोय. आणि काय झालं माहिती का साहेब, एखादा मुंबईचा इकडे येतो ना इकडे, तर त्याला असं वाटतंय की चिंचोली महानगरपालिकेला तिथे पाठी लागलेले चौकी म्हणून, खालिंगला लागलेले, लापला लागले, किरोली लागले, हे लोकांना असं वाटतंय की ही गावं आहेत ना, ही बीएमसीच्या अंडरटेकिंग मधली गावं आहेत आणि यांना सगळं बीएमसी करते.
हां हां
पण बीएमसीचं आणि आमचं काहीही संबंध नाही.
अच्छा
मुंबईच्या लोकांना असं वाटतंय की अरे तुम्ही फार चुकी आहेत, तर तुम्हाला इकडे प्रत्येक गावागावामध्ये लोकांना सोयी सुविधा दिल्या बीएमसीने. पण बीएमसीने काय केलंय, या जागा घेतल्या, पाईपलाईन टाकल्या फक्त मुंबईला पाणी नेण्यासाठी.
पाणी इकडनं गेलं, साधा
अच्छा, ओके ओके.
बाकीचं काय
पाणी सुद्धा नाही दिलं.
बाकीचं कुठल्या
बाकी काहीच नाही, काहीच नाही,
बेनिफिट नाही.
सुविधा नाही साहेब.
कुठलीच सुविधा नाही.
आज बघायला इथे एवढी डिफिकल्ट एरिया आहे की इथून बघायला गेलं एवढा दुर्गम भाग आहे पुण्याच्या मध्ये की इथे पुढे गेल्यानंतर एखादी महिला सुरक्षित जाऊ शकत नाही रात्री. कशी जाणार?
साहजिक आहे, खराब आहे पूर्ण.
रोड खराब आहे, तिथे दिवाबत्ती सोय नाहीये, सुशोभीकरण नाहीये, बस सुविधा नाहीये, काहीच नाही. फक्त बीएमसी पाणी नेते आणि मुंबईला पोहोचतो. आणि जो पाण्याचा टॅक्स येतो तो राज्य शासनाला वर्ग केला जातोय, तो सत्तर ते ऐंशी कोटीच्या अबाव पुढे.
अच्छा, म्हणजे हे पर मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या अंडरमध्ये पूर्ण कव्हर केलेलं
हा, पूर्ण कव्हर
हो हो
हा, पूर्ण पूर्ण
केलेलं आहे,
आहे, ते अक्वायर
पूर्ण
ॲक्वायर
केलेलं जमले त्यावेळेला
पूर्ण ॲक्वायर केलेलं आहे आणि
हे बीएमसीने पूर्ण
जवळपास
सातबारे कोरे
ॲक्वायर केलेलं आहे.
दोनशे मीटर असेल हा.
झाले साहेब, जमिनी सातबारे कोरे झाले पूर्ण.
सातारा कोरे गेले
पण आता असं आहे की शेवटची विजिट आहे म्हणून आम्ही तुम्हाला विनंती केली का साहेब तुम्ही या, आमची कळकळाची विनंती आहे, आमच्या भूमिपुत्रांच्या ज्या अडचणी तुम्ही समजून घ्या, नाहीतर आपल्याला नाईलाज नाही का आपल्याला कोर्टामध्ये दावा करावा दाखल करावं लागेल, रिट पिटिशन दाखल करावं लागेल कोर्टामध्ये. करणार काय साहेब?
साहेब, सगळ्यांचे आमदार खासदार पासून सगळ्यांचे लेटर गेलेले आहेत तिकडे सगळ्यांचे, पण कुठल्याही प्रकारचं इथे सोल्युशनच निघत नाही.
त्यांचे ऑलरेडी लेटर,
तर मागच्या वेळेस आमदार साहेबांनी विधानसभेत म्हणजे
माझी
विषय पण मांडलेला.
विषय पण मांडलेला आहे
तरी सुद्धा काहीच त्याच्यावर
काय झालं नाही.
आणि माजी केंद्रीय मंत्र्यांचा लेटर दिलंय बीएमसीला.
उपस्थित सर्व भिवंडी ग्रामीण भागातील माझ्या बंधू आणि भगिनींनो, खरं पाहायला गेलं धनंजय जाधव यांनी हा विषय मला जवळजवळ एक पंधरा वीस दिवसापूर्वी सांगितला होता. त्या अनुषंगाने त्यांनी असं मला सांगितलं होतं की एक वेळा तुम्ही व्हिजिट करा या ठिकाणी. तसं पाहायला गेलं तर हा रस्ता बनणं गरजेचं होतं आणि म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या अंडरमध्ये येतं आणि त्यांनी हा रस्ता बनवायला पाहिजे होता, पक्का रस्ता करायला पाहिजे होता. पण ज्या पद्धतीनं त्यांनी या रस्त्याचं आतापर्यंत स्ट्रक्चर बनवलंय त्याच्यानुसार असं वाटत नाही डांबरीकरण करून हा रस्ता काय टिकून राहणार नाही. या ठिकाणी जसा आता स्टेट हायवेचा रस्ता ते बाजूला चालू आहे त्याच पद्धतीनं कॉन्क्रीटचा रस्ता जर केला तर इथल्या सर्व ग्रामस्थांना त्याचा फार चांगल्या प्रकारे बेनिफिट होऊ शकतो, चांगला फायदा होऊ शकतो. पण म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या जर मनात नसेल तर रस्ता हा होणार नाही आतापर्यंत ते बघायला मिळालंय. खरं पाहायला गेलं तर माझे मलाच आता खरं पाहायला गेलं तर मुंबईकर म्हणून लाज वाटायला लागली इथे आल्यानंतर की मुंबईपासून एक तासाच्या अंतरावरती असणारा हा ग्रामीण भिवंडी ग्रामीण भाग आणि दोन्ही बाजूला पाईपलाईन असलेल्या ह्या रस्त्यावरून जवळजवळ हजारोच्या संख्येनं रोज इथून ग्रामस्थ जातात. रात्रीच्या वेळेला फार कंडिशन खराब, सगळे रस्त्यावरती खड्डे मोठ्या प्रमाणात पडलेले आहेत. खरं पाहायला गेलं तर म्युनिसिपल कॉर्पोरेशननी ह्याच्या पूर्वीही लक्ष देणं गरजेचं होतं, कारण का अनेक वर्षापासून ही जागा अक्वायर करून या ठिकाणी म्युनिसिपल कॉर्पोरेशनने आपल्या दोन पाईपलाईन टाकलेले आहेत आणि करोडो मुंबईकरांना पाईपलाईन या पाईपलाईनच्या माध्यमातून पाणी मिळतं, त्याचा टॅक्सही मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशन घेतं. पण या ज्या लोकांच्या जमिनी घेतलेल्या आहेत, इथले जे मुख्य भूमिपुत्र आहेत त्यांच्या ज्या जमिनी घेतल्या आहेत त्यांना त्याची सुविधाही उपलब्ध करून देत नाहीत. याची खरं बघायला गेलं तर सगळ्या राजकीय लोकांना आणि म्युनिसिपल कॉर्पोरेशनचा या गोष्टीचा मी माझ्या वतीनं जाहीर निषेध करतो. ज्या म्युनिसिपल कॉर्पोरेशननं इथल्या लोकांची सुविधा करायला पाहिजे होती ती त्यांनी केली नाही. आणि हे दुर्दैव म्हणावं लागेल की साधारण एवढं मेट्रोपॉलिटन सिटी मुंबई आणि पूर्ण देशाला जवळजवळ आपल्या टोटल हिस्स्याच्या चाळीस टक्के आर्थिक हातभार लावणारी मुंबई, एवढी श्रीमंत असणारी मुंबई या ठिकाणी भिवंडी ग्रामीण इथल्या रहिवाशांना साध्या मूलभूत त्यांच्या सोयी सुविधा देऊ शकत नाही. हे म्युनिसिपल कॉर्पोरेशनचा खरं म्हणायला गेलं तर जाहीर निषेध करणं जे जेवढं गरजेचं आहे तेवढंच माझ्या मनानुसार मला असं वाटतं की इथल्या म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या अधिकाऱ्यांनी तातडीनं याच्यावरती दखल घ्यायला पाहिजे. अन्यथा मी स्वतः माझ्या वतीनं, माझ्या पक्षाच्या वतीनं असेल किंवा माझे जेवढे काही सहकार्य असेल त्या वतीनं तीव्र आंदोलन छेडलं जाईल. मी फक्त ग्रामीण भिवंडी ग्रामीणच्या सर्व माझ्या बांधवांना सांगू इच्छितो की संघर्ष करण्याची तयारी ठेवा, संघर्षाशिवाय आपल्याला काही मिळत नाही. तुम्ही संघर्ष करण्याची तयारी ठेवा, जोपर्यंत हा रस्ता बनत नाही तोपर्यंत मी तुमच्यासोबत आहे.
वा.
आणि हजारो कोटीचे रस्ते मी माझ्या नेतृत्वामध्ये मी आसाममध्ये, नागालँडमध्ये, मिझोरममध्ये त्या भागामध्ये मी काम करतो. तर मी आतापर्यंत जवळजवळ दोन ते तीन हजार कोटीची कामं तिकडे रस्त्यांची वगैरे केलेली आहेत. केंद्र शासनाच्या माध्यमातून अनेकदा चांगले चांगले रस्ते बनवण्याचं काम केले, लोकांना सोयीसुविधा देण्याचं काम केले. धनंजयला माहीत असल्यामुळं त्यांनी मला इथं बोलवलं की मी माझ्या ज्या विभागात मी राहतो मुंबईमध्ये, या भागामध्ये मी तेवढ्या दोन तीन हजार किलोमीटरवरती जाऊन त्या लोकांच्या सोयीसुविधासाठी प्रयत्न करतोय. तर ही जर मुंबईच्या आजूबाजूला आपल्या हाडामासाची माणसं आहेत, आपल्या ग्रामीण एका एका भागातली माणसं आहेत, एका राज्यातली माणसं आहेत, एकमेकाचे भाऊबंद असणारी माणसं आहेत आणि यांच्या बाबतीत जर सुखी सुविधा जर निर्माण होत नसतील तर म्युनिसिपल कॉर्पोरेशनला येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के आम्ही धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. त्यांना एवढीच तिथल्या अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे की तातडीनं तुम्ही पावलं उचला आणि हे सगळे एवढे मोठे मोठे खड्डे आहेत, अन्यथा या इथला जो वर्ग आहे, इथला जो रहिवासी वर्ग आहे तो म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या कुठल्याही अधिकाऱ्याला या पाईपलाईनची डागडुजी करण्यासाठी फिरणारे जे अधिकारी आहेत त्यांना इकडे फिरकू दिलं जाणार नाही जोपर्यंत रस्ता बनणार नाही तोपर्यंत. कारण का यांचे नाक दाबल्याशिवाय यांचं तोंड उघडणार नाही. कारण का इथून इथून जर रस्ता व्यवस्थित झाला नसेल तर अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतंय. अनेकदा मला सांगितलं की बाजूला ह्या पाईपलाईनच्या बाजूलाही काही गावं आहेत, त्यांना जाण्यासाठी ऍक्सेस रोड नाहीत, त्यांना रस्त्याची व्यवस्था करून दिलेली नाही. म्हणजे इथला बहुअंगानं इथला विकास होणं गरजेचं आहे, सामाजिक लेवलचा विकास होणं गरजेचं आहे, राजकीय विकास होणं गरजेचं आहे. त्याचबरोबर इथला हॉस्पिटल्स व्हायला पाहिजेत, एज्युकेशन ट्रस्ट चांगल्या प्रकारे यायला पाहिजेत. इथल्या रहिवाशांना, त्यांच्या मुलांना येणारे फ्युचर्स घडवण्यासाठी, त्यांचा भवितव्य घडवण्यासाठी म्युनिसिपल कॉर्पोरेशननं ज्या हक्काने इथल्या जमिनी घेतलेत त्याच हक्काने त्यांनी इथल्या रहिवाशांच्या येणाऱ्या पिढीला सुधारण्यासाठी, घडवण्यासाठी त्यांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे आणि त्यांनी तो करायला पाहिजे. जर म्युनिसिपल कॉर्पोरेशन मुंबईने जर हा जर कार्यक्रम नाही हातात घेतला तर जरूर आम्ही नागरिकांच्या वतीनं आम्ही तुमच्या ज्या अधिकाऱ्यांना हे काम टाळाटाळ करण्याचा प्रयत्न केलाय त्यांची तोंड काळी केल्याशिवाय आम्ही सोडणार नाही तिथे येऊन.
तर त्यामुळे याची दक्षता घ्या, लवकरात लवकर हा रस्ता चालू करा. मी माझ्या पद्धतीनं आश्वासन देतो, केंद्रीय मंत्री रामदास आठवले साहेबांच्या माध्यमातून असो किंवा म्युनिसिपल कॉर्पोरेशनचे जेवढे पण काही अधिकारी याच्याशी निगडीत असणार, इथले आमदार असू दे, खासदार असू दे, या सर्वांना आमच्या वतीने आम्ही सांगायचा प्रयत्न करतो. आणि हे एकट्या वैयक्तिक एकाचं काम नाही, तर सर्वांचं सांघिक काम आहे. इथल्या रहिवाशांना न्याय देणं इथल्या आमदारांचं काम आहे, खासदारांचं काम आहे, केंद्रीय मंत्र्यांचंही काम आहे. त्या सर्वांचे लेटर्सच्या माध्यमातून आपण त्यांना पोहोचू. आणि मी स्वतः त्याच्यामध्ये इनिशिएटिव्ह घेतो, मी स्वतः त्यामध्ये इंटरेस्ट घेतो. धनंजय जाधव आहेत, आपण या ठिकाणी सर्वजण जमलेले आहात, तुम्ही सर्वजण सहकार्य करा. कुणाला क्रेडिट घ्यायची काही गरज नाही, पण हे एक इथल्या एवढ्या वर्षापासून ह्या सुखसुविधापासून वंचित असणारा जो वर्ग आहे त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करू. इथं ना कुठल्या पक्षाचा संबंध आहे, ना कुठल्या जातीचा संबंध आहे, ना कुठल्या धर्माचा संबंध आहे. इथं फक्त लोकांना सु सुखसुविधा मिळू देत यासाठी आपण सर्वजण एकत्र येऊया आणि ह्या लोकांना बहाल करण्याचा प्रयत्न करूया. जय भीम, जय भारत.
साहेब, जरा एक दुसरी गोष्ट, रोड झाल्यानंतर हॉस्पिटलला आयजीएम हॉस्पिटल आपल्या भिवंडीला आहे, भिवंडी ग्रामीणमध्ये येतो तो, कुठलाही तेथे सुख सुविधा नाही, तिथे जर काहीच नाही, फक्त काही झालं तर डायरेक्ट ते मुंबईला पाठवतात.
केएम ला जावं लागतं पुढे.
इथेच आपल्या गावकऱ्यांसाठी भिवंडी तालुका ग्रामीण जो जो आमचे गाववाले सगळे कामवाले त्यांना एक रोड झाल्यानंतर एक हॉस्पिटलची सोय चांगल्या प्रकारे करून
नाही, ते सगळ्या प्राथमिक सुविधांच्या आपण सगळ्याच मागण्या केल्या आहेत. सगळ्या प्राथमिक सुविधांच्या आपण
Thank you thank you.
याची
नक्कीच नक्कीच.
मागण्या केल्या आहेत.
साहेब तुम्ही एक हे करा.
तुम्ही सर्वजण कोणत्याही प्रकारचं राजकारण करण्यासाठी मी आलो नाही, नंबर एक लक्षात ठेवा. कारण का मी राजकीय दृष्ट्या माझा हा विभाग नाही, राजकीय दृष्ट्या मी आसाममध्ये काम करतो, इथे नाही, महाराष्ट्रात नाही. राजकीय दृष्ट्या मी आसाममध्ये काम करत असल्यामुळं माझे मतदारसंघ मी तिकडे बनवलेत, त्याच्यामुळे मी कोणत्याही आमदार असो, नगरसेवक असो, खासदार असो, इथल्या कुणालाही त्याचं हे वाटू नये की राजकीय राजकारण करण्यासाठी आलोय. केवळ लोकांच्या सुसुविधा गेल्या पन्नास वर्षापासून, देशाला स्वातंत्र्य म्हणून सत्तर पंच्याहत्तर वर्ष झाली, अजून ही मेट्रोपॉलिटन सिटी एवढ्या मोठ्या सिटीच्या बाजूला राहणारा वर्गाला जर त्याच्या सुखसुविधा मिळत नसतील तर मी एक समाजसेवा या दृष्टिकोनातून या ठिकाणी आलोय. त्यामुळं या कामासाठी सगळ्यांनी मिळून एकत्रित येऊन हे काम करणं गरजेचं आहे. त्यामुळे कुठलंही राजकारण न करता सर्वांनी एकत्रित येऊन यासाठी या भिवंडी ग्रामीण मधल्या लोकांना सुखसुविधा मिळाव्यात, त्या आरोग्याच्या असू देत, शैक्षणिक असू देत किंवा रस्त्यांच्या असू देत, गटारांच्या असू देत, स्वच्छ पाणी पिण्याच्या व्यवस्थेत असू देत, जे भारतीय संविधानाने मूलभूत अधिकार दिलेत ते अधिकार जर सत्तर पंच्याहत्तर वर्षात जर मिळत नसतील तर याच्यासारखा दुसरा दुसरा कुठलाही नतद्रष्टपणा असू शकत नाही. ते तुम्हाला तो मूलभूत अधिकार भारतीय संविधानाने दिलेले तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी विनोद निकाळजे कधीही तुमच्या सोबत आहे, तुमच्या तुमच्यासोबत आम्ही काम करायला तयार आहोत.
नाही, मग आता त्याच्यावर ऍक्शन
आता हा चौतीस चौतीस ते चाळीस किलोमीटर रस्ता आहे आपला.
आता त्या ऍक्शन आता खड्डे भरण्या घेण्यासाठी उद्याच मी जातो आणि म्युन्सिपल कॉर्पोरेशनला.
नाही नाही ऍक्शन.
साहेब उद्या बरोबर मुंबई महानगरपालिकेमध्ये भेट देणार आहेत आणि ह्या विषयावरती तात्काळ साहेब विचार करून लवकरात लवकर रस्त्याची बनवण्याची सोय करणार आहे.
ठीक आहे,
हा आमचा चाळीस किलोमीटरचा रस्ता आहे. हा बीएमसीने अक्वायर केलेला आहे.
सगळ्या सगळ्या सुविधा पाहिजेत आपल्याला.
हो तेच ना.
त्याच्यामुळे आम्ही डेव्हलप होऊ शकत नाही इकडं.
नाही, आम्हाला काहीच अगोदर माहित नव्हतं ना, म्हणजे कसं काय ते.
डेव्हलप डेव्हलप होऊ शकत नाही. त्याच्यामुळे आम्हाला चाळीस किलोमीटर जॉबला जायला लागतं.
जाऊ द्या, जाऊ द्या, गाड्या जाऊ द्या.
जाऊ द्या गाड्या आता.
जाऊ द्या गाड्या.
दोन मिनिटं इकडे.
आज पहिलाच पाऊस तसा झाला, पाऊस पडला. आज हालत काय जो नाईटला जातो कामगार त्याची हालत काय येताना जाताना कोणतरी खड्ड्यात पडला आता माणसाचं नुकसान होणार आहे ना, बाहेरचं नुकसान होणार आहे.